नमस्कार मैत्रिणींनो, Manisha's व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी उडदाची आणि तांदळाची सकाळी इडली बनवली होती शोनशौर्यला टिफिनला द्यायसाठी. तर त्यांना दोन टिफिन द्यावा लागतात. तर शॉर्ट ब्रेकला पण मी ना इडलीचे छोटे छोटे काप करून आहे ना मस्त त्यांना असा मॅगी मसाला टाकून तव्यावरती फ्राय करून देते. आणि ही खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची झिरकं म्हणू आपण किंवा चटणी म्हणू, तर ती मी इडलीसोबत बनवते. थोडी पातळच बनवते, म्हणजे मग त्यामुळे ना इडल्या खायला आहे ना असा आपल्याला खाताना दबका वगैरे बसत नाही. तर त्यांचे टिफिन वगैरे भरले मी आणि ते आता शाळेमध्ये गेले. तर मला दिवसभर थोडीशी काही कामं आटपायची होते, त्यामुळे मग मी सकाळचं सगळं जे झाडझूड, फरशी धुणं, सगळं कामं पटापट उरकून घेतले. आणि मैत्रिणींनो, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही या दिवाळीच्या ज्या पणत्या आहेत आपल्या घरातल्या त्यांचं काय केलं, त्यांचा काय रियूज केला? तर मी बघा असा <laughs> वापर केला त्यांचा पुन्हा. तर आमच्या घरच्या गावाकडच्या पण पणत्या मी घेऊन आले यावेळेस आणि इथल्या पण मी सर्व एका घमेल्यामध्ये जमा केल्या आणि त्यामध्ये थोडीशी आपली जी डिटर्जंट पावडर असते कपड्याची ती टाकली आणि चमच्याच्या साहाय्याने अगोदर सर्व असं खरवडून घेतलं त्यातलं जे काय होतं चिकट चिवट ते, आणि डिटर्जंट पावडर टाकून त्यामध्ये जे आपलं सोलरचं दुपारच्या वेळेस जे एकदम कडक पाणी असतं ते मी त्यामध्ये ओतून ठेवलं. तर कडक पाण्यामुळे ना चि चिकट चिवट जे असतं ना ते पटकन निघायला मदत होते आणि पटकन मग पणत्या क्लीन होतात. तर आता पणत्या भिजत ठेवल्या मी आणि तोपर्यंत बाकीचे घरातले जे कामं होते ते पण मी आटोपून घेतले. आणि पणत्या भिजल्यानंतर एक दीड तास मी पणत्या भिजू दिल्या आणि आपला जो दात घासायचा ब्रश असतो त्याने असं पणत्या आतून स्वच्छ केल्या, घासून घेतल्या. तर ज्या जास्त खराब झालेल्या होत्या, ज्यांना जास्त काजळी आलेली होती त्या एवढ्या खास निघाल्या नाही, पण ज्या कमी खराब झालेल्या होत्या त्या लगेच निघाल्या. आणि अशाही मी काही जास्त घासत बसले नाही, कारण मला त्यांना कलरच द्यायचा होता. तर या पद्धतीने मी सर्व पणत्या जेवढ्या निघतील तेवढ्या धुवून काढल्या. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की हा एवढा उठा ठेवा कशासाठी, पण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा रियूज करतो ना तर आपल्या मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. आणि मी आता सर्व पणत्या धुवून गच्चीवर आपलं माझी जी गा बाल्कनी आहे तिथे मस्त कडक ऊन आलेलं होतं, तर तिथे अशा सुकत ठेवल्या.
तर इडलीचं पण भांडं मी असं बाहेर सुकत ठेवलं. तर इडलीचं भांडं उन्हामध्ये ना कडक वाळून मग ठेवून द्यायचं, म्हणजे त्यावरती जी बारीक बुरशी आलेली असते ना, जी आपल्याला साध्या डोळ्याने दिसत नाही, ती येत नाही. आणि सिंकमध्ये ना मी असं चिकट चिवट जावं म्हणून मधून मधून गरम पाणी दुपारच्या वेळेस एक एक बादली असं ओतत असते, त्यामुळे मग लवकर चॉकअप होत नाही. आणि मी आता पणत्या सुकल्या आहे आणि पणत्यांना कलर करायला सुरुवात केली. तर कलर आहे ना हा घरातलाच होता, माझ्या मुलांचे जे ॲक्रेलिक पेंट आहे, मी बाहेरून काही आणलं नाही, तर त्या पेंटनीच मी त्या पेंट केल्या. तर माझ्या ज्या जॉबवाल्या मैत्रिणी आहेत त्यांची तर खरोखर तारेवरची कसरत असते, त्यांना नाहीच जमत. पण ज्या काही आपल्या माझ्या ज्या गृहिणी मैत्रिणी आहेत त्यांना जर जमत असेल, खरोखर मधून जर वेळ असेल फावला वेळ, तर त्यांनी इतर गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा अशा जर गोष्टी केल्या ना तर बुद्धीला पण आपल्या एक चालना मिळते आणखी, आणि मनाला आहे ना आतमध्ये एकदम असं गुड फील होतं. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप असं छान वाटेल. तर तोपर्यंत शोन पण शाळेतून आला होता आणि त्याने पण मला आहे ना पणत्या रंगवायला मदत केली. तर ज्या पणत्या जास्त खराब झालेल्या होत्या त्या आम्ही, म्हणजे ज्या जास्त काजळीने काळ्या पडलेल्या होत्या त्यांना आम्ही कलर केला, आणि ज्या कमी खराब होत्या त्या आम्ही तशाच ठेवल्या, कारण त्या तशाच खूप छान वाटत होत्या. आणि आता सर्व रंगकाम हे झालं आहे आणि आम्ही पणत्या सुकत ठेवल्या. आता पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही दिवाळीला घरी जाऊ ना आमच्या गावाकडं, तेव्हा माझ्या ज्या शेतातल्या मजूर मैत्रिणी ना त्यांना मी ह्या काही पणत्या देईल यातल्या त्यांच्या दिवाळीला त्यांच्या दारामध्ये लावण्यासाठी, आणि काही माझ्या घरामध्ये पण लावल मी, कारण त्या देताना आहे ना मैत्रिणींनो त्यांना मला जो आनंद मिळणार आहे ना हा मी तुम्हाला सांगू शकत नाही, आणि त्यांना जो आनंद होणार आहे ना त्याची पण म्हणजे त्याला पण मोल नाही आहे, मी ते पण तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. कारण गावाकडे ना मैत्रिणींनो खरोखर असे पण लोक आहेत की जे अशा वस्तू पण घेऊ शकत नाही. आपण तर काय हे अशा म्हणजे आजूबाजूला फेकतो, त्यामुळे काय पर्यावरणाचा पण ऱ्हास होतो आणि आजूबाजूला कचरा पण वाढतो. तर घरी गेलो त्यामुळे फ्रीजमध्ये ह्या ज्या मिरच्या होत्या या पूर्ण लाल होऊन आल्या होत्या, तर मी त्या पण सुकत ठेवल्या. आणि लसूण आहे ना मी आठवडाभराचा एकदा सोलून ठेवते, जास्त पण नाही सोलत कारण त्याला पण मग मोड येतात आणि त्याचा पण मग कस निघून जातो. तर मी सुपामध्ये अगोदर पाकळ्या मोकळ्या करून ठेवते आणि कडक उन्हामध्ये ना थोड्या तापल्या की लगेच चोळल्या की लगेच छान पाकडला की मस्त पाकळ्या मोकळ्या होतात. तर असं मी आठवडाभराचा लसूण आज सोलून ठेवला फ्रीजमध्ये स्टोअर करून.
शोन शौर्य ना शाळेतून यायची वेळ झाली होती, तर त्यांना शाळेतून आल्यानंतर आहे ना खूप भूक लागलेली असते, तर काही ना काही मला आहे ना बनवून ठेवावं लागतं. तर ह्या शेवया त्यांना खूप आवडतात. ह्या आईने ना उन्हाळ्याचं आपलं जे वाळवण असतं ना तेव्हा काही जणं बनवून देतात. तर ह्या फक्त रव्याच्या शेवया आहेत, तर अशा कुरडईसारख्या छोट्या छोट्या गोल ते बनवून देतात. तर आईने ना बनवून घेतलेल्या आहेत, त्यातल्या मला पण दिल्या काही, कारण शोन शौर्यला खूप आवडतात. आणि मी आता त्या मस्त गावठी तुपामध्ये लालसर रंगावरती परतवून घेते. तर एकदम लालसर अशा परतवून घ्यायच्या. तर लाल रंगावरती अशा परतवून झाल्या आहेत. आता त्यामध्ये ना मी दूध टाकणार आहे. तर दुधासोबत आहे ना थोडंसं पाणी पण टाकायचं, नुसतं दूध नाही टाकायचं, नाही तर मग त्या खूप घट्ट होतात. आणि थोडं पाणी टाकल्यामुळे ना एकदम अशा शिरखुर्म्यासारखी चव लागते त्यांना एकदम छान. तर तुम्ही अशा एकदा शेवया करून बघा, जर तुमच्याकडे ह्या बारीक शेवया अवेलेबल असतील. बहुतेक सर्व किराणा दुकानात पण मिळतात आता. त्यामध्ये मी ना थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकले. आता कसा हिवाळ्याचा सीझन आहे, तर मुलांना आहे ना जितकं आपण त्यांच्या खाणंपिणं जितकं आपण जपू ना वाढत्या वयामध्ये तितकं त्यांच्या शरीराला त्याचा फायदा होतो. तर अशी मुलं ड्रायफ्रूट खायला कंटाळा करतात, तर मी असं कसल्या ना कसल्या माध्यमातून त्यांना ते खाऊ घालायचा प्रयत्न करते. तर आमचे जे जवळचे डॉक्टर आहेत ते म्हणतात की तुम्ही ना लहान मुलांना आत्तापासूनच सर्व आहार पोषण विष पोषणाकडे जर त्यांच्या व्यवस्थित लक्ष दिलं तर मुलं मोठ्यापणी व्यसनाच्या आहारी जात नाही. तर ह्या गोष्टी त्यामुळे मी एकदम व्यवस्थित अशा पाळायचा प्रयत्न करते. तर मी ह्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतले ते ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी वेलचीची पूड आहे ती पण टाकली. तर साखर ही थोडीच टाकायची, कारण खूप गोड शेवया पण खावत नाही. तर मी हात राखूनच थोडीशी एक ते दीडच चमचा साखर टाकली आणि शिजवून घेतल्या. आता मी त्या ताटामध्ये गार करत ठेवते. तर मस्त अशा शेवया खाण्यासाठी रेडी आहेत. शोनशौर्यला मी त्या खायला दिल्या आणि तोपर्यंत बाहेर गॅलरीमध्ये पणत्या पण सुकल्या होत्या. तर आता मी त्या पण एका बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवल्या. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तयार केलेले नवीन नवीन ब्लॉग्स तुम्हाला बघता येतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.